म्हणून सांगतो ना मी, ते आरक्षण आम्ही नाकारलेलंच नाही, मराठा घ्यायला तयार आहे, पण ते टिकणार आहे का? NT VJNT सारखं ते टिकल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग ते ओपन कोर्टात गेलं पाहिजे, कारण ते जर चेंबरमध्ये त्याची हिअरिंग झाली तर ते टिकणार नाही. आणि ते मिळालं तरी स्वागतच करणार आहेत ना मराठा समाज, ते थोडं नाकारलं आहे. परंतु तेही याच मराठ्याच्या आंदोलनामुळं, याच रेट्यामुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेली, तेही या आंदोलनामुळंच झालेलं आहे. टास्क फोर्स याच आंदोलनामुळं झालेलं आहे. आणि आता OBCच्या 54 लाख नोंदी मिळाल्यात, म्हणजे मराठ्यांना 54 लाख मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळाले, तेही याच आंदोलनामुळं, याच मराठ्यांच्या एकजुटीमुळे मिळालेलं आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नोंदी मिळाल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहेत, हे कायदा पारित करा, कशाला त्या भानगडीत पडताय, एवढंच म्हणणं आहे आमचं.
बरं, मुख्यमंत्री म्हणतायत की जरांगे पाटलांना Mumbai त येण्याची वेळ पडणारच नाही, काय सांगणार आता यावर?
नाही, आता ते त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आमच्यासमोर आहे. आम्ही तयारीला लागलेलो आहेत, मराठे Mumbai कडे निघणार आहे.
छगन भुजबळ म्हणतायत की जरांगे यांच्या कोल्हे कुईला मी दाद देत नाही.
तो माकडाला मोजीतच नाही मी, त्याचं द्या सोडून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.